आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते गणेश लाड हे उपोषणाला सुरुवात केलेली आहे. कारण काही दिवसापूर्वी त्यांनी महानगरपालिकेच्या अशा अनेक मुद्द्यांवरती पाठपुरावा करत होते की महानगरपालिकेने लोकांसाठी या मुद्द्यांचा सुविधांचा विचार करून त्या मागण्या मान्य कराव्या, परंतु महानगरपालिकेनं अजूनपर्यंत ठोस असं काही त्यांना लेखी स्वरूपात किंवा उत्तर दिलं नसल्यामुळे आज त्यांच्याकडे उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. तर गणेश लाड सांगतील की आजपासून जे आता उपोषण सुरू केलेलं ते कशा पद्धतीने उपोषण असेल, त्यांनी पाठपुरावा आतापर्यंत कशा पद्धतीने केला होता?
सर्वप्रथम दैनिक Prabhat Samachar आणि सर्व पत्रकार मंडळी, विशेष करून ओळख साहेब, आपले विशेष आभार की आपण सुरुवातीपासून ते आता उपोषण माझं आता सुरू झालेलं आहे. आजपासून तुम्ही मला कंटिन्यू माझं ज्यावेळेला मी डिक्लेअर केल्यापासून तुम्ही मला सहकार्य केलं त्याबद्दल विशेष आभार. आणि दुसरी गोष्ट की मी ही 2 वर्ष झाली पाठपुरवठा करतो आहे महानगरपालिकेला. 2 महिने झाले आधी त्यांना उपोषणाचं मी माझ्या 21 मागण्या असल्यामुळे त्यांना थोडा वेळ द्यावा प्रशासनाला म्हणून आम्ही 2 महिने आधी त्यांना निवेदन दिलं होतं की बाबा माझ्या अशा अशा मागण्या आहे. प्रत्यक्ष भेटून वारंवार चर्चा केली, पण त्याचा कुठलाही तोडगा, कुठलाही मार्ग महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून कुठणाकडूनही मला देण्यात आला नाही. त्यामुळे शेवट पर्याय म्हणून पालकमंत्री नामदार श्री गणेश नाईक साहेब आज ज्यावेळेला आपल्या पालघर जिल्ह्याला त्यांचा जनता दरबार होता त्याच्यामध्ये हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर पालकमंत्र्यांनी साहेबांनी मला शब्द दिला की तुझ्यावर उपोषण करण्याची वेळ मी येऊ देणार नाही, हा माझ्याकडून शब्द आहे. पण तो शब्द आज आम्ही त्या शब्दाला मान ठेवून आम्ही अतिरिक्त आयुक्त हेरवडे साहेब यांना भेटलो, सदानंद पुरव साहेब खरं तर आस्थापना विभागाशी जास्त संबंधित विषय असल्यामुळे 9 माझी जे परिषदेमध्ये नमूद केलेले जे विषय आहेत, 9 मुद्दे, ते आस्थापना विभागाशी संबंधित असल्यामुळे सदानंद पुरव साहेबांना भेटलो. त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा यांचे लवकरात लवकर शॉर्टआउट करा, काय विषय आहे ते हे करा. नंतर मी काही दिवसांनी माझा उपोषण आज मी बसणार आहे, शुक्रवारी मी ऑफिस डेमध्ये त्यांना जाऊन भेटलो, प्रत्यक्ष चर्चा केली, तर ते बोलले की पालकमंत्र्यांनी तुम्हाला शब्द दिला आहे, आम्हाला शब्द काही दिलेला नाही आहे. म्हणजे याचा अर्थ ह्या गणेश लाडला पालकमंत्र्याचा शब्द मान्य आहे, पण वसई विरार शहर महानगरपालिकेला आज पालकमंत्र्यांचा जो काही शब्द दिलेला आहे त्यांनी तो त्यांना मान्य नाही आहे. जनता दरबारामध्ये जे काही कारवाईचे संकेत दिले ते त्यांना मान्य नाही आहे. हे असं होतं ना, आज मला पालकमंत्री महोदयांनी, जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणजे मुख्यमंत्र्याचा दर्जा असणारे व्यक्ती नामदार गणेश नाईक साहेब यांनी मला स्वतः शब्द दिला की तुला उपोषण करण्याची वेळ येणार नाही, आणि शेवटी आज मला उपोषण करण्याची वेळ आली. आज 24 तारखेला मी उपोषणाला बसलो आहे.
प्रामुख्याने गणेश नाईक पालकमंत्र्यांकडे मेन मुद्दे तुम्ही काय मांडले होते? 21 मुद्दे तुमचे आहेत, पण प्रामुख्याने मुद्दे कुठचे आहेत आता?
21 मुद्देमध्ये मी त्यांना सांगितलं की मोहन संके हा जो करप्टेड अधिकारी आहे, जो 4 वेळा निलंबित झालेला आहे, त्याला तुम्ही बडतर्फ करा. आज पत्रकारांवरती एवढे जीवघेणे हल्ले झाले, सामाजिक कार्यकर्त्यावरती जीवघेणे हल्ले झाले, राजकीय आज अवैध बांधकाममध्ये वसई विरार नंबर 1ला आहे. आज इतक्या मोठ्या प्रमाणात अवैध बांधकाम, स्वतः अधिकाऱ्यावर तितींदा हल्ले झाले. आज मला हेरवडे साहेब बोलले की MPDA act हा आमच्याशी संबंधित नाही, हा पोलिसांशी संबंधित आहे. पण तुम्ही MPDA act ही सेक्शन 3ची जी व्याख्या आहे त्यांची कायद्याची, त्या कायद्याच्या ज्या तरतुदीमध्ये व्याख्या हा जो शब्द असतो त्या व्याख्यामध्ये तिथे तरतूद आहे. जर महानगरपालिका क्षेत्रात अनधिकृत बांधकाम करणारे कोण असेल तर त्यांच्यावरही हा सुद्धा कायदा लागू होतो. जसं MRTPमध्ये महानगरपालिका पंचनामा थ्रू MRTP दाखल करण्याचा प्रस्ताव ठेवते, तसंच MPDA ॲक्टमध्ये सुद्धा आज महानगरपालिकेने त्यांना प्रस्ताव दिला पाहिजे की आज बाबा हा एवढा मोठा अवैध बांधकाम करणारा गुन्हेगार आहे, ह्याच्यावर MPDA act कायदा लागू करा. पण तसं होताना दिसत नाही आहे कुठे.
साहेब, आता उपोषणाची तुमची रूपरेषा कशी असणार? आज उपोषणाला सुरुवात केली आहे, हे उपोषण किती दिवस चालणार आहे? आमरण उपोषण आहे.
उपोषण माझ्या मी जनतेसमोर सविस्तर 21 मागण्या जे काय आहे मी ते तुमच्या चॅनलच्या मार्फत मी ह्या आधी मांडलेल्या होत्या. माझा जो मेन मुद्दा आहे, जे शासनाचे कायदे आहे, जे आज राज्यातली राज्य सॉरी देशातली आणि राज्यातले जे काही कायदे आहे संविधानिक, त्याचं अनुपालन व्हावं. हायकोर्टाच्या ज्या जजमेंट आहे, शासनाचे निर्देश आहे, त्याच्यानुसार त्यांनी काम करावं, ही माझी प्रामुख्याने मागणी आहे. 21वी मागण्याची त्यांनी अजून माझी दखल घेत नाही आहे. आज तुम्हाला तुमच्या चॅनलमार्फत मी तुम्हाला सांगतो साहेब की ह्या एवढ्या भागामध्ये कुठेही सुद्धा लाईट नाही आहे. आज इथे पाण्याची व्यवस्था नाही आहे. आज खरं तर आंदोलन करणं, उपोषण करणं हा एक अधिकार आहे. भारतीय घटनेने दिलेला प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे. तो तुम्हा आम्हाला स्वातंत्र्यापासून मिळालेला आज संविधानिक कायद्यानुसार तो हक्क आहे आपला मूलभूत. ह्या आपल्या ह्युमन राईट्सवर ते गदा आणतात एक प्रकारे. कारण जर तुम्ही आम्हाला कुठलीही मागणी, कोणीही या देशातला कुठलाही नागरिक, वसई विरारचा नाही, देशातला कुठलाही नागरिक कुठेही जाऊ शकतो, काही भाष्य करू शकतो, वावरू शकतो, त्याला घटनेत दिलेला अधिकार आहे. मग त्याला उपोषण संविधान पद्धतीने करत असेल, आंदोलन करत असेल, आज तुम्ही कामं करत नाही म्हणून आम्हाला ही वेळ येते ना. आज मला पालकमंत्र्यांनी शब्द देऊनही आज मला उपोषणाची वेळ आली. मला महापालिकेने अद्याप कुठल्याही पद्धतीची लेखी अवगत केलेली नाही, सूचित केलेलं नाही की आम्ही हे काम तुमचं केलं, आम्ही असं केलं, असं काही सुद्धा तुम्ही मला एक तरी दाखवा ना.
माझं म्हणणं एक आहे महानगरपालिकेला, जर मी तुम्हाला 21 मुद्दे परिषदेमध्ये नमूद करून व्यवस्थित त्याच्यामध्ये कायद्याची अंमलबजावणी काय आहे, हायकोर्टाच्या जजमेंट काय आहे, शासनाचे निर्देश काय आहे, परिपत्रक हे मी सर्क्युलेशन बी तुम्हाला रेफरन्स दिलेलं आहे. मग तशाच आधारे तुम्ही मला मला कायदेशीर पटणारं जो उत्तर द्या ना काहीतरी लोकांच्या जनहित. आणि मी आज हे जनहितातच बसलेलो आहे. माझं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व RTI कार्यकर्ते, देशातील राज्यातील सर्व सामाजिक कार्यकर्ते यांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त मला पाठिंबा तुमच्या निवेदन पत्राद्वारे देण्यात यावे.
आतापर्यंत तुम्हाला कोणी पाठिंबा दिला?
मला असंख्य महिला ज्या मंडळ आहे, महिला बचत गट आहे, ते सर्व पाठिंबा देणार आहे. त्यांनी मला सर्वांनी आश्वासन दिलं. आमचे म्हात्रे साहेबही सुद्धा आलेले आहेत, राष्ट्रवादीचे इथले शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष साहेब, हेही सुद्धा आम्हाला पाठिंबा देतात आहे. लेखी ते त्यांच्याकडून आश्वासन करतात की आमच्या राष्ट्रवादी जिल्हा शरद पवार गट पक्षाचा आज संपूर्णपणे मला माझ्या 21 मागण्यासाठी त्यांनी जाहीररित्या मला पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांनाही सुद्धा विचारू शकतो.
साहेब नमस्कार. आज मला असं सांगा की उपोषणाला बसल्यानंतर महानगरपालिकेचे कुठचे पदाधिकारी किंवा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून कोण येऊन गेलेत का?
पोलीस स्टेशन माध्यमातून मला मनाई नोटीस देण्यात आलेली आहे. मी तेच सांगतो की उपोषण करण्याचा हा मूलभूत अधिकार आहे. मला परवानगी दिली, मला सांगितलं मेन गेटच्या इथे बसू नका, आयुक्तांच्या इथे आम्हाला इथे. मी बोललो ठीक आहे, मी दुसऱ्या इथे बसतो. आज मी 100 मीटरच्या अंतरापासून लांब आहे. माझं कुठेही काही हे नाही. हे माझे सर्व सहकारी माझ्या सुरक्षेसाठी येतात, मला बघायला येतात, भेटायला येतात. मी एकटा उपोषणाला बसलेलो आहे. बाकी कोण मला भेटायला बी येतात, तो तो रस्त्यावर पण कॉमन जण भेटतात. आता महाशिवरात्री आहे, आता मी काय त्यांचा निषेध तर नोंदवला नाही, निषेध तर मीडिया थ्रू तुमच्या थ्रू बोलू शकतो. आणि मी जनतेला आव्हान करतो की मला ईमेल महानगरपालिकेला जास्तीत जास्त ईमेल करून मला पाठिंबा दर्शवा आणि माझ्या 21 मागण्या ज्या लोकहितार्थ आहे त्या लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी तुम्ही मला सर्वांनी पाठिंबा द्यावा, पाठवा.
म्हात्रे साहेब, काय सांगाल तुम्ही? आज उपोषणस्थळी इथे सामाजिक कार्यकर्ते गणेश लाड येथे उपस्थित झालेले आहेत. काय तुमचं म्हणणं मांडाल महानगरपालिकेच्या संदर्भात, ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात?
मागण्या त्यांच्या एकदम रास्त आहेत आणि त्या महापालिकेने त्या लवकरात लवकर त्यांनी मागण्या पूर्ण करावेत असं मी महापालिकेला विनंती करत आहे.
राष्ट्रवादीच्या माध्यमातून तुम्ही पाठिंबा यायला घेतला?
नक्कीच, कारण चांगलं काम आहे, चांगल्या कामाला पाठिंबा देणं पक्षाचा तर अधिकारच आहे आणि सामान्य जनतेचा अधिकार आहे की अशा कार्यकर्त्याच्या मागे ठाम उभं राहावं.
कदम साहेब, काय सांगाल की तुम्ही गणेश लाड यांच्याबरोबर सतत असता आणि आता त्यांचे जे मागण्या आहेत?
नक्कीच, त्यांनी जो मुद्दे मांडलेले आहेत ते रास्तच आहेत. त्यासाठीच आमच्या पक्षात आता जिल्हाध्यक्षांनी आमच्या सांगितलेलं आहे, त्याच्या पूर्ण नाही त्यांना तसं पत्र मी काढतो त्यांना आज.
नक्कीच लोकहितार्थ जे 21 मागण्या आहेत हे गणेश लाड यांनी सामाजिक कार्यकर्ते यांनी महानगरपालिकेकडे मांडले होते आणि त्या 21 मागण्यांचा पाठपुरावा करत असताना महानगरपालिकेने आतापर्यंत त्याची कुठचीही 2 वर्षात दखल घेतली नाही आणि आज ही वेळ आलेली उपोषणाला. पालकमंत्री गणेश नाईक यांनी आश्वासन देऊन सुद्धा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याची पूर्तता आतापर्यंत केली नाही, म्हणून उपोषण आजपासून गणेश लाड हे आमरण उपोषणाला बसले. जेवढे दिवस आमरण उपोषण चालणार आहे तोपर्यंत प्रत्येक दिवसाचं अपडेट आम्ही दैनिक प्रभात समाचारच्या माध्यमातून आणि प्रभात समाचार लाईव्हच्या माध्यमातून देणार आहोत. तुम्ही पाहत बसा आणि चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा. दैनिक Prabhat Samachar. Thank you. बऱ्याचशा मग तिथे मांडल्या मी पण जे काय आहेत त्या पण त्यांनी सांगितलं ते मला येतात भेटतात ना ते ताबडतोब. ते बोललो मी, समजून सांगितलं रास्ता मागण्या त्यांचा काही आहे आणि त्यांचा पाठपुरावा झाला पाहिजे. बघू.
हां, आता सर्वांचे.